युद्धबंदीच्या घोषणेनंतर संरक्षण मंत्रालयानं पुन्हा एक पत्रकार परिषद घेऊन पाकिस्ताननं केलेल्या खोट्या दाव्यांचा प्रतिवाद केला. या संपूर्ण काळात पाकिस्ताननं वारंवार केलेले दावे हे पूर्णतः पोकळ असल्याचं कर्नल सोफिया कुरेशी यांनी या परिषदेत सांगितलं. पाकिस्ताननं भारताचा ब्राह्मोस क्षेपणास्त्र तळ आणि एस चारशे प्रणाली उद्ध्वस्त केल्याचा दावा केला आहे. भारताचे तळही उद्ध्वस्त केल्याचं पाकिस्ताननं म्हटलं आहे. हे सर्व दावे पूर्णपणे खोटे असल्याचं सोफिया कुरेशी यांनी सांगितलं. भारतानं पाकिस्तानमधल्या मशिदींवर हल्ले केल्याचा दावा पाकिस्ताननं केला आहे, जो पूर्णपणे चुकीचा असल्याचं कुरेशी म्हणाल्या. भारतानं कुठल्याही धार्मिक स्थळावर हल्ला केला नाही असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्याला उत्तर देताना भारताच्या कारवाईत पाकिस्तानची लष्करी, हवाई आणि इतर वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली आहे अशी माहितीही त्यांनी दिली. भारतानं प्रत्यक्ष नियंत्रण रेषेच्या पलीकडे केलेल्या कारवाईत पाकिस्तानचं मोठं नुकसान झाल्याचं सोफिया कुरेशी यांनी सांगितलं. भारतीय सेना आजही समर्थ, सतर्क आणि पूर्णतः सज्ज असल्याचं त्या म्हणाल्या.
इंडियन आर्म्ड फोर्सेस ने पाकिस्तान को बहुत भारी नुकसान पहुंचाया, उनके मिलिट्री इंफ्रास्ट्रक्चर्स को, चाहे वो लैंड एसेट्स हो या फिर उनके एयर एसेट्स। यही नहीं, इंडियन आर्म्ड फोर्सेस ने पाकिस्तान की एयरफील्ड्स स्कर्दू, जैकबाबाद, सरगोधा और बुलारी को बहुत नुकसान पहुंचाया। इसके अलावा पाकिस्तान के air defence system, radar system, उनको भी एयर स्पेस में अनटेनेबल किया। यह भी बताना चाहती हूं कि लाइन ऑफ कंट्रोल के pass Pakistan K command and control, logistic installations और उनके मिलिट्री इंफ्रास्ट्रक्चर्स, मिलिट्री पर्सनल्स का इतना भारी नुकसान हुआ कि पाकिस्तान की ऑफेंसिव और डिफेंसिव कैपेबिलिटी को नष्ट कर दिया गया। अंत में मैं फिर से ये बात दोहराना चाहूंगी, इंडियन आर्म्ड फोर्सेस पूरी तरह से तैयार है, सतर्क है और भारत की संप्रभुता और अखंडता की रक्षा के लिए पूरी तरह से कमिटेड है।
भारताचं सार्वभौमत्व आणि संरक्षणासाठी भारतीय सैन्यदल कटिबद्ध असून पाकिस्ताननं यापुढे काहीही आगळीक केल्यास जी कारवाई आवश्यक असेल ती करू, अशी ग्वाही कमोडोर रघु आर नायर यांनी या पत्रकार परिषदेत शेवटी दिली. पाकिस्ताननं कोणत्याही अटी शर्ती न घालता युद्धबंदीचा प्रस्ताव दिला आहे असं स्पष्ट करत सिंधू जल करार स्थगितच राहील असं भारतानं म्हटलं आहे. या महत्त्वाच्या घडामोडीच्या आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल त्यांच्या